काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, आजचे दिवस चटदिशी जाऊन हा हा म्हणता म्हातारपण किंवा मरण येईल ही जाणीव ज्या मानाने वाढते त्या मानाने साधनाची तीव्रता वाढते. म्हणून कालाचा व्यय पैशाप्रमाणे अति जपून करावा. नामस्मरणास बसले की चटदिशी चित्त नामात रंगणे हे नाम पचनी पडल्याचे चिन्ह आहे. अशा साधकाला देहातून बाजूला पडण्याची किंवा देहाला साक्षीत्वाने बघण्याची किंवा देहाला विसरण्याची कला साधते. पण अभ्यास सुटला तर साधक येथून देखील घसरतो. स्वतःच्या व्यक्तिगत जीवनात जितक्या प्रमाणात आपण भगवंताला साठवतो तितक्या प्रमाणात इतरांच्या जीवनात आपण भगवंताला भरू शकतो. म्हणून आपण जेथे जेथे जातो तेथे तेथे भगवंताला बरोबर घेऊन जाणं हेच जगाला भगवंताकडे वळविण्याचे एकमेव प्रभावी साधन आहे. नामाची चटक लागणे, नामावाचून चैन न पडणे, तिन्ही अवस्थांमध्ये नाम चालणे, कोणत्याही परिस्थितीत चित्त नामाला चिकटून राहणे हा साधन मार्गातील खरा अनुभव समजावा. नामरूप बनलेले साधकाचे मन अनंतात शिरते आणि मग जीवनात चोहीकडे नाविन्य, सौंदर्य, आनंद आणि अर्थ पाहण्याची दिव्यदृष्टी त्याला लाभते. देहभावना क्षीण होणे, कर्तेपण निस्तेज होणे, भगवंताच्या किंवा सद्गुरूच्या इच्छेला कोरा चेक आनंदाने देणे, सद्गुरूंचे काही गुण आपल्या अंगी आपोआप प्रगट होणे, नाम घेताना कंठी प्रेम दाटणे हे नामस्मरणाचे क्रमांक 2चे अनुभव आहेत. इच्छा सफल होणे, संकल्प सिद्धीस जाणे, प्रपंचातील प्रसंगामध्ये अनपेक्षित सोय होणे व मदत मिळणे, स्वप्नात दर्शन होणे, संभाषण मार्गदर्शन होणे, पुढील घटनांचा अंदाज येणे, दुसऱ्यांचे विचार कळणे, स्वतःचा किंवा दुसऱ्यावरील राग आवरणे हे नामस्मरणाचे क्रमांक 3चे अनुभव आहेत.
प्रकाश दिसणे, नाद ऐकू येणे, सुगंध येणे, मधुर चव लागणे, झोप व भूक वश होणे हे नामस्मरणाचे शेवटच्या क्रमांकाचे अनुभव समजावेत. साधकाच्या अभ्यासात हे अनुभव मागेपुढे होऊ शकतात. ज्या अनुभवाने साधक विकारांच्या उरावर बसतो आणि नामाला अधिकाधिक चिकटतो तो अनुभव तेवढा पूर्णपणे खरा, बाकीचे अनुभव तात्पुरते खरे ही खुणगाठ मनाशी बांधून ठेवावी. भगवंताचे नामस्मरण हा माझ्या साधनेचा अक्षरशः प्राण आहे. भगवंताच्या मार्गावर चालण्यास आरंभ करीत असताना माणूस जे नाम घेतो तेच नाम भगवंताच्या चरणाशी तो पोहोचला असता घेत राहतो. नामात बदल होत नाही, कारण तसा बदल झाला तर नाम स्वतः आनंदस्वरूप राहणार नाही. बदल घडून येतो तो नाम घेणाऱ्या माणसामध्ये आणि तो देखील त्याच्या अंतरामध्ये घडून येतो. माझ्या नामाच्या अभ्यासात माझ्या अंतरामध्ये आत्तापर्यंत 3 वेळा बदल घडून आला. यापुढील बदल केव्हा व कसा घडून येणार ते सद्गुरूंनाच ठाऊक. यासाठी साधनमार्गात 3 पायऱ्या चढून चौथ्या पायरीवर सध्या मी उभा आहे असे मानतो. असो. साधक हो, परमपूज्य बाबांनी केलेल्या साधनेतील नामस्मरणाच्या पायऱ्या आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.